खेड न्यायालयाने अभूतपूर्व असा निकाल देत सुनावणीच्या पहिल्याच तारखेस घटस्फोट मंजूर केला. महत्वाची बाब म्हणजे श्री राजा व सौ राणी, नावे बदललेले आहेत, यांचा दिनांक 10 मे 2022 रोजी विवाह झालेला होता. परंतु विवाह पश्चात एका महिन्यातच दोघांनाही परस्परांचे स्वभाव, आवडीनिवडी आणि आयुष्याविषयीचा दृष्टिकोन वेगवेगळा असल्याचे निदर्शनास आले होते. मित्र, नातेवाईक यांनी दोघांची समजूत काढूनही दोघेही एकत्र न येण्याच्या निर्णयावर ठाम होते. यातच दोघांनीही परस्पर समझोत्याने विभक्त होण्याचा व्यावहारिक निर्णय घेतला. त्याबाबत त्यांनी खेड न्यायालयात कार्यरत वकील ॲडव्होकेट आकाश चौरडिया, ॲडव्होकेट ऐश्वर्या शेवकरी, ॲडव्होकेट दीपाली सहाणे यांच्यामार्फत 14 फेब्रुवारी 2024 रोजी विवाह याचिका दाखल केलेली होती. त्यावर दिनांक 22 रोजी पहिली सुनावणी नेमण्यात आलेली होती. या विवाहित दाम्पत्याचा समजूतदारपणाच्या भूमिकेस दाद देत दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर खेड तालुका MB Patil यांनी एकाच दिवसात घटस्फोट मंजूर करत दोघांनाही वैयक्तिक बंधनातून मुक्त केलेले आहे. बऱ्याचदा वैवाहिक वादापश्चात नवरा बायकोची एकत्रित येण्याची इच्छा संपुष्टात येते, परंतु अहंकार, एकमेकांविषयीचा राग तसेच घटस्फोटाची प्रक्रिया बऱ्यापैकी किचकट असल्यामुळे विवाहित दाम्पत्याचे तारुण्य वादातच निघून जाते. या बाबींची दखल घेऊन लवकरात लवकर घटस्फोट मंजूर करण्याचा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर खेड MB Patil यांचा निर्णय स्वागतार्ह आहे.